नमस्कार, मी अर्जुन नाईक,
बघू ना एस टी बीचा बी
प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती परत सर्वांचं स्वागत आहे. तर आपण प्रयोगशील शेतकरी म्हणू शकतो, त्यांच्या दीड एकरच्या कलिंगडाच्या प्लॉटवर आपण भेट द्यायला आलेलो आहोत. तर बघू शकताय आज ह्या साईजचे कलिंगड झालेले आहेत.
छत्तीसावा दिवस आहे.
तर आपण विचारू त्यांना लागवड कशी केली, कलम कुठून आणले, किती दिवस झाले, काय काय नियोजन आहे. तर आबा नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या प्रेक्षकांना सांगा की बाबा हे कलिंगडाचे शेती आपण जे केलेला आहे प्लॉट, तो प्लॉट किती दिवसाचा आहे आणि त्याची लागवड कशी केली, नियोजन कसं केलं, खत व्यवस्थापन असू द्या किंवा फवारणी असू द्या, ते कोणत्या पद्धतीने केली ते आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
त्याला आज छत्तीस दिवस पूर्ण झालेत, म्हणजे आज सदोतीसावा दिवस चालू आहे. आणि आता साधारणपणे फळाची साईज फळाची साईज असेल हे एक ते दीड किलोची, म्हणजे आता कुठे एक किलो पाव किलोपासून ते दोन किलोपर्यंत झाली छत्तीसाव्या दिवशी साईज. आणि हे लागवड सहा बाय सव्वा आहे, म्हणजे सहा फुटावर बेड आहे आणि सव्वा फुटावर येल आहे. तर आता हे बघा, हे त्यांना झूम करून दाखवा, हे असे बेडवर फळं येतं, म्हणजे वेलीच्या बुडक्यातच सेटिंग जास्त झाली आहे आणि शेंड्याला तर झालीच झाली आहे, पण बेडवरच गर्दी झाली फळांची. म्हणजे त्याचं काय आहे, सेटिंग अतिशय म्हणजे पिकाच्या बुडक्यात झाली. ते शेजारी इथं एक ठिकाणी चार फळं इथं दोन फुटाच्या अंतरात चालेल. तर हे सहा बाय सव्वावर लागवड आहे, छत्तीसावा दिवस आहे आणि आज दीड दोन किलोची फळं झाली आहेत. तर हे पण प्लॉट बरं का शंभर टक्के सेंद्रियवर घेतला. का घेतला सेंद्रियवर? तर अनुभव आमचा सेंद्रियमधला चांगला आहे आणि सेंद्रियच्याला पाच सहा किलोची साईज सहज मिळती आणि एक्सपोर्टला चांगला जातो, भाव चांगले मिळतील, दोन रुपये चार रुपये जास्त भाव मिळते. बाकी काय आपल्याला उत्पन्न तर कशावर बी मिळणार आहे, पण माल मालकाला इज्जत देऊन जातो सेंद्रियवरचा, आणि इज्जत दिल्यानंतर आपल्याला एक आत्मसन्मान प्राप्त होतो शेती करण्याचा, असा उद्देश आहे. बाकी काय
आणि ही लागवड पद्धत आपण कोणत्या पद्धतीने केली होती?
इकडून हे मल्चिंग पेपरवर आहे, रोपं आणून लावले डायरेक्ट, पंधरा दिवसाचे रोपं झाल्यावर आणले इथं आणि अठराव्या दिवशी लागवड केली त्याची. रोपांची ट्रान्सप्लांटेशन रोपाचं केल्यामुळं युनिफॉर्म सगळीकडे सारखी वाढ झाली.
सरासरी आपल्याला अ, म्हणजे पंधरा दिवसाची रोपं किती रुपयापर्यंत मिळाली होती?
हे एक रुपया दहा पैसे काहीतरी रुपयाला ते आमच्या मित्राची नर्सरी आहे, त्याच्यामुळं आपल्याकडे काय फारसं त्यांनी बारकावा नाही. एक रुपया दहा पैसे वीस पैसे काहीतरी लावले असतील आपण ते.
आणि ही जी आपलं कलिंगडाचे प्लॉट आहे तो कोणत्या जातीचा आहे?
हा मॅक्स म्हणून एक व्हरायटी आहे, उन्हाळ्यातली मॅक्स व्हरायटी आहे. आणि पंचावन्न दिवसामध्ये जेव्हा एप्रिल मे मध्ये लागवड असते ना, त्यावेळेस ते पन्नास ते पंचावन्न दिवसामध्येच काढायला ती, त्याला साठ दिवस लागत नाहीत. पन्नास ते पंचावन्न दिवसात निघून जाईल.
मिनिमम तुम्हाला दीड एकरमध्ये अ, साधारण अ, किती उत्पन्न अपेक्षित आहे?
आता ज्या माझ्या मित्र मित्र पहिल्यांदा घेतले आणि माझ्या ज्या मित्रांनी सिटी वैदिकवरचं ह्याच व्हरायटीचं घेतलं होतं, अर्धा एकर घेतलं होतं, तर त्यांना वीस टन निघलं होतं अर्धा एकरमध्ये. आम्ही एक एकरमध्ये समजा दीड एकरमध्ये साठ टनाची अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं खर्च चालू आहे, त्या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे. आता अनेक गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. निसर्ग आहे, आमची प्रॅक्टिस आहे, काही कमी जास्त झालं तर सांगता येत नाही, पण अपेक्षा साठ टनाची आहे दीड एकरमध्ये.
अ, आबा, तर नवीन अ, जी पिढीचे शेतकरी आहेत, नवीन मुलं आहेत, जे शेतीच्या साईडला वळायचं नको म्हणतात किंवा शेती परवडत नाही म्हणतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
माझं मी सांगितलं ना, माझं वय सहासष्ट आहे आणि मला आत्ता असं वाटतंय की ज्यांना शेती परवडत नाही असं वाटतंय त्यांनी माझं तर मत हे करूच नाही, म्हणजे प्रामाणिक सल्ला. आणि जर उगाच तोंड धरून बोलायचं असेल ना, आपलं काहीतरी गुदगुल्या करायच्या असतील ना, तर मग सगळे करतात आणि पोट बी भरतं का नाही काय सांगता येत नाही. अहो, शेती परवडत नसेल तर हे विश्व अनादिकालापासून चालत आलंय, ते काय माती खात आलं काय? शेती पिकली तेव्हाच खाल्लंय ना. आणि आज भारताची लोकसंख्या स्वातंत्र्याच्या वेळी सत्तेचाळीसला पस्तीस ते सदतीस कोटी होती आणि ती आज पंच्याहत्तर वर्षामध्ये एकशे चाळीस कोटी झाली. शेती परवडल्याशिवाय कशी झाली? कोण तोट्यात करतो शेती? तोट्यात करणारा किती दिवस करीन? तोट्यात शेती कोण करतो? अजिबात नाही. कोणी तोट्यात शेती बिती करीत नाही. हे सगळ्यांना शेती परवडतील, सगळे फायद्यात करतात. हे सगळे सरकारने गुदगुल्या केल्या ह्यांना आणि हे रडगाणे सरकारकडून फुकटचं खाण्यासाठी ही सगळी नाटकं आहे ती. परवडत नाही ही द्या, परवडत नाही ती द्या, परवडत नाही सबसिडी द्या, परवडत नाही काय द्या, बी द्या, खत द्या. मागणं तुमचा हक्क काय आहे की मदत मागावी, आपत्कालीन मदत मागा ना. सरकारने सबसिडी द्यावी, हरकत नाही ना, मदत तर घ्यावी, पण ते केवळ सरकारची मदत मिळवण्यासाठी शेती करणाऱ्याला शेती परवडत नाही, हा विषय.
तर अ, बघू शकताय नवीन अ, जे आता करणारे शेतकरी आहेत किंवा नवीन मुलं आहेत ते अ, शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे की बाबा अ, शेतीत परवडत नाही किंवा अ, खर्च निघत नाही, अशा पद्धतीनं जो विचार आहे नवीन शेत नवीन पिढीचा.
तर ठीक आहे, नवीन तरुण मुलांना मार्गदर्शनच्या एक ह्याने मी चार शब्द सांगतो. तुम्हाला अनुभव नाही हरकत नाही, कुणालाच नसतो अनुभव, पण अनुभव घेण्याची तळमळ तर पाहिजे. आणि अनुभव घेण्याची तळमळ म्हणजे ट्रेनिंग तर घ्यावं लागेल. ट्रेनिंग घ्यावं लागेल म्हणजे काय करावं लागेल, जगातले जेवढे जेवढे मोठे लोक झाले ते ना, त्यांनी लोकांच्या घरी अनुभवासाठी काम केले, लोकांच्या दुकानात काम केले. तुम्ही निदान स्वतःच्या वडिलाच्या शेतात तरी काम करा ना, तुम्ही प्रॅक्टिकली काम करा, तुम्ही नुसती थेरॉटिकली चर्चा करू नका, प्रॅक्टिकली काम करा. एका दुसऱ्या पिकामध्ये तोटा सहन करा आणि त्याच्यानंतर जिथं हरवलं तिथं सापडेल ना. हरवलं की रडगाणं करायचं, हरवलं की रडगाणं करायचं, प्रत्येक वेळी नवीन पीक घ्यायचं, अजिबात चालणार नाही. तशी शेती परवडत नाही, तोट्यात होईल. अरे ज्या पिकामध्ये तुम्हाला जास्त पैसे मिळवायचे, सोपं वाटतं, त्यातच प्रॅक्टिस करा ना. आणि त्यातला अनुभव समृद्ध झाल्यानंतर मग मात्र काळी आई प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि थोडंसं दम बी काढला पाहिजे, उतावळं होऊन चालत नाही. दोन महिन्याचं टरबूज आहे म्हणायचं, दोन महिन्याचं टरबूज लावलं आणि पन्नास हजार खर्च केला आणि एक लाख रुपये उत्पन्न झालं, पन्नास हजार वजा झाले, पन्नास हजार उत्पन्न, काय परवडणार आहे? आम्ही म्हणतोय एकरी दीड लाख ते एक लाख रुपये खर्च करायचा आणि मग दीड ते दोन लाख रुपये जरी त्याला दुप्पट वाढून मिळाले तरी एकरी दीड दोन लाख रुपये मिळाले, काही कमी पैसे आहेत का ते? आता नशिबाने भाव साधला तर चार लाख होऊ शकते भाव. आता ह्या प्लॉटमध्ये जर भाव मे मध्ये जर आजच्या भावाच्या दुप्पट झाला तर पाच सहा लाख बी होऊ शकते. भावाची चिंता करायची नाही शेती करताना, खर्च किती लाख करायचा, लाख हजार मध्ये मी बोलत नाही, लाखामध्ये शेतीत खर्च करायचा असेल तर त्याचं कुटुंब चांगलं स्टँडर्ड पद्धतीने जगल. नाही ते हजारात बिजारात करणार असेल ना तर मग वीस हजार खर्च, चाळीस हजारचं सोयाबीन विकायचं बरं का, ते बी दहा क्विंटल झालं तर दहा क्विंटल टॉपचे ते सहा सात क्विंटल काढतात आणि दहा पंधरा हजार खर्च करते, दहा पंधरा हजार उत्पन्न करतात, ते त्यांच्यासाठी आपला व्हिडिओ नाही. चला
अ, तर अ, आबा, नवीन आता शेती करताना पारंपार पारंपरिक पद्धतीने करावी की अ, नवीन टेक्नॉलॉजीच्या पद्धतीने करावी?
तर बघा, काळ बदलला आणि बदलत्या काळाबरोबर जो बदलल त्याला ब्रह्मांडाच्या बी सगळ्या शक्ती, सरकारच्या बी काही योजना आणि निसर्गाची बी त्याला जे काही मदत मिळायची मिळेल ना. आता तुम्ही निसर्गाच्या विरोधात हटले आणि काळाच्या विरोधात जर हटले तर पराजय तुमचा निश्चित आहे ना. तुम्ही काळाला हरवू शकता का? बिलकुल नाही. राजा हरवू शकतो का? बिलकुल नाही. मग तुम्ही काळाच्या ओघाबरोबर चला ना. अरे काळाच्या पुढे चला हो. काळाच्या बरोबर चालण्यात बी लई मोठा शहाणपणा नाही. काळाच्या पुढे चला. मी दररोज इंटरनेटवर जगात काय चालतं त्याचा अभ्यास करतो. मला इंटरनेटवर अभ्यास करतो. मी इस्रायलमध्ये सहा दिवस राहिलेलो आहे अभ्यास शेतीचा करण्यासाठी दोन हजार नऊला. आणि ते आज मी माझं नॉलेज एवढं मी अपडेट ठेवतो की जे professional M S C, P H D, B S C झालेले जे सरकारी नोकरदार आहे ना, ते त्यांचं नॉलेज अपडेट ठेवत नाही. मग ज्यावेळेस मी बोलतो एखाद्या पिकाविषयी डिटेलमध्ये, सी एन रेशो काय आहे, सी एन रेशो किती असायला पाहिजे पिकाचा, सी एन रेशो मातीचा किती असला पाहिजे, जीवाणूंचा सी एन रेशो किती असला पाहिजे, ह्या गोष्टी बोलायला लागल्यानंतर त्यांची आज तुम्हाला सांगतो ततमम होते त्यांना. आणि मग मला हे गोष्टी सगळ्या जाणून घेण्यासाठी अभ्यास करावा लागलेला आहे. मी अभ्यास करतो. अभ्यास केल्यानंतर मग खर्च करण्याची हिंमत वाढते. हिंमत केल्यानंतर खर्च केल्यानंतर आज नाही तर उद्या पिकतं ना. ते निसर्गाचा नियम आहे, मिळणारच.
बऱ्याच अ, वेळेस आपण पाहतो की बाबा अ, शेती करणं हे अ, वे- बिना शिकलेल्याचं काम आहे किंवा अ, येड्यागबाळ्याचं काम आहे असं म्हटलं जातं, की असे म्हणणारे अ, अ, जास्त शिकलेले लोक किंवा नोकरदार लोक असं म्हणतात. तर खरंच आबा की अ, शेती करणं ही एक अ, साधारण माणसाचं किंवा येड्या माणसाचं काम आहे बिना शिकलेल्या?
हे बघा, शेती जेव्हा कॉलेज आणि शाळा नव्हते पृथ्वीवर तेव्हा उत्तम शेती पिकत होती. आणि शाळा कॉलेज आल्यानंतर तंत्रज्ञानात वाढ झाली हे तर स्वीकारावं लागेल हो. उलट फायदा झाला ना. शहाण्याने शेतीकडे जर वळलं तर आनंद जास्तच आहे. आणि जे शिकलेले नाहीत बरं का, त्यांनी जर शेती केली तर त्यांनी ठोकताळे बांधायचे. अनुभवाचे अनुभव तर अनुभवाने चालायला जीवनामध्ये शिक्षणाची गरज नाही. आणि जे शिकलं तर त्यांना अनुभव नाही, त्यांनाही यश येणार नाही. म्हणजे शेवटी प्रॅक्टिकल जीवन जे आहे ना ते फक्त ॲक्शनवर रिझल्ट देतं, विचारावर नाही. शेतीमध्ये विचार चालत नाही बघा. तुम्ही फार बुद्धिवान असाल, फार विचारवंत असाल ना, तर इथं कामाचं नाही ते. ते सरकारी नोकरीमध्ये जा, लेक्चर द्या. माती संघ खेळायचं असेल तर इम्प्लिमेंटेशन हे तंतोतंत झालं पाहिजे. आणि इथं अंमलबजावणी झाली तर रिझल्ट आहे, इथं बुद्धीचा रिझल्ट नाही. बुद्धी असायला पाहिजे म्हणजे किती, एक सारासार विचार असला सफिशियंट आहे. पण ॲक्शन कशी पाहिजे, एक्स्ट्रॉर्डनरी पाहिजे, म्हणजे तंतोतंतपणा पाहिजे. मी इस्रायलला गेलतो, त्यांच्या देशाच्या मुख्य कमानीवर एक वाक्य लिहिलेलं होतं, प्रिसिजननेस is our mission. म्हणजे काटेकोरपणा हे आमच्या देशाचं मिशन आहे. आपल्याकडं काय काटेकोरपणा आहे बरं का. हातभर इकडं हातभर तिकडं, म्हणजे एवढी ढोबळ शेती करणाऱ्याला रिझल्ट कसा मिळेल? हे काटेकोरपणे करावं लागतं, हे तंतोतंत करायचे. मग शिकला तर माणूस शिकलेला असेल तर त्याला तर उलट जास्त पिकायला पाहिजे, पण उलट झाले. देशात ट्रेंड काय आहे? पोरगा शिकला नोकरीला जा, आणि पोरगा नाही शिकला तर शेती कर. आणि नाही शिकलेला बी ऐकत नाही त्याला उत्पन्नाला, बरं का. प्रचंड म्हणजे काही साम्य नाही असं की शिकलेलाच परवडते, न शिकलेला परवडत नाही. हे फक्त कर्तबगारीला परवडते.
तर बघू शकताय, आबांचं म्हणणं असं आहे की बाबा शेती करताना दोन्हीही गोष्टी गरजेच्या आहेत.
हा मॅडम नमस्कार. आता फक्त एक प्लॉट एक प्लॉट राहिलेला आहे, ते आपला हार्वेस्टिंगला आलाय आता दोन दिवसावर, आणि त्याला रिजेक्ट करू शकतो फक्त तीन दिवस.
जास्त शिक्षणही गरजेचं आहे, प्रॅक्टिकली तुम्हाला तुम्ही शेतात काम करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं शेती परवडते. आणि हा आपला प्लॉट आहे,
ते आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आज बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार शनिवारी काढावाच लागेल.
बरोबर छत्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि छत्तीस दिवसामध्ये भरपूर असा माल लागलेला आहे. अशा पद्धतीनं बेडवर पूर्ण असा माल आहे. तर
व्हिडिओ शूट आहे, पण राम सोडायला त्यांनी
हा प्लॉटचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट नक्की कळवा. कोणाला काही शंका अडचणी असतील तर कमेंट करा.
फार तर फार उशिरात उशिरा रविवारपर्यंत थांबू, त्याच्या पुढे थांबणारच नाही.
आमच्याकडून शक्य होईल तेवढी तुमच्या प्रश्नाची उत्तर आम्ही देऊ. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद.
हो,
राम राम.
नाहीतर ते.